अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. SSA करार कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 26 August 2024 मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत समग्र शिक्षा योजनेअंतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात शासन दिनांक 22 जुलै रोजी सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे बैठक झाली होती. या बैठकीत समग्र शिक्षा अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्याबाबत अभ्यास समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार दिनांक 22 ऑगस्ट रोजी याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. समग्र शिक्षा SSA अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घेण्याबाबत तसेच विविध प्रश्नासंदर्भात MPSP राज्य प्रकल्प संचालक यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती स्थापन करण्यात आली असून समितीस या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर समितीने ह्या करार कर्मचाऱ्यांच्या शासन सेवेत समायोजन व अन्य प्रश्नाबाबत अन्य राज्यामध्ये ह्या योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या करार कर्मचाऱ्यांची नियुक्ती, मानधन व अन्य सेवा शर्ती याबाबत अभ्यास करून शासनास एका महिन्याच्या आत अहवाल सादर करावा असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहेत. शासन निर्णय पाहूया. समग्र शिक्षा योजनेअंतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांना प्रश्नासंदर्भात शिफारस करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत 22 ऑगस्ट 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अशा प्रकारची पदनाम समितीतील पदनाम अध्यक्ष अशा प्रकारची 11 सदस्य, अध्यक्ष आणि सचिव समिती असणार आहे. पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. सदर हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हा पूर्ण शासन निर्णय डाउनलोड करू शकता.